भुसावळ शहरात पती-पत्नीतील वादातून मध्यस्थी करणाऱ्या मामे सासऱ्याची चाकूने हत्या झाल्याची धक्कादायक घटना अयान कॉलनी भागात घडली आहे. शेख समद शेख इस्माईल असे मृताचे नाव असून जवाई शेख सुभान शेख भिकन कुरेशी यांनी हा प्राणघातक हल्ला केला. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. ADHIKAR AAMCHA news नेटवर्कसाठी प्रतिनिधी शाहिद खान.
अ, भुसावळमधील जे आयन कॉलनी आहे यात सुभान शेख आणि त्याची पत्नी, म्हणजे हे चार पाच वर्षापूर्वी यांचं लग्न झालं आहे, परंतु त्यांचे कौटुंबिक वाद होते. ते सोबत राहतानाही अ, ती पत्नी कधी अ, भांडणामध्ये पुन्हा तिच्या घरी जात होती, पुन्हा येत होती. आज दुपारी देखील त्यांच्यात काहीतरी कौटुंबिक वाद झाला, त्याच्यामुळे ती पत्नी घर सोडून तिच्या मामाच्या घरी गेली होती. त्याच्यानंतर त्या पत्नीचे वडील आणि तिचा मामा असे या जावयाला समजवण्यासाठी त्याच्याकडे आला असता त्यांच्यामध्ये भांडणं झाले आणि त्या भांडणातून जावयाच्या जावईने अ, तिच्या वडिलांना व तिचे जे मामा आहेत त्यांना मारहाण केलेली आहे. त्या मारहाणीमध्ये तिचे मामा हे मयत झालेले आहेत आणि तिच्या वडिलांना देखील अ, डोक्याला जखमा झालेल्या आहेत. अ, त्यांच्या फिर्यादीवरून आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच्यामध्ये जावयासोबत अजून कोणी इतर आरोपी आहेत का त्याचाही शोध सुरू आहे. सध्या जावयाला ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू आहे.
मयत झालेल्याचं नाव काय सर?
मयत झालेला हा समद शेख इस्माईल, राहणार कंडारी इथला आहे.
सर, ता- ताब्यात कोणाला घेतलं?
सुभान आहे जो जावई, त्याला ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे.
जखमी कोणी आहे?
जखमी तिचे वडील आहेत, अ, शेख जमील शेख ठाकूर, यांच्या डोक्याला मार लागलेला आहे. ते चांगलं आहे, ते जखमी आहेत.
एकूण किती आरोपी आहेत?
हं?
आरोपी किती आहेत?
काय ते आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे.
आरोपी किती आहे एकूण?
अजून याच्यामध्ये कोण कोण सहभागी होते हे तपास चालू आहे त्यांची.
वेपन काही सापडलं सर घटनास्थळी?
आता ते तपासाची प्रक्रिया चालू आहे, त्याचा आम्ही तो शोध घेत आहोत. ठीक आहे.
चालेल, धन्यवाद सर.